सर्वांना नमस्कार. प्रणय पिपासू बायको या स्टोरीचे चव्वेचाळीस एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता सासरवाडीत विजयरावांची पहिली सकाळ उजाडली आणि तो उठून अंथरुणात बसला आणि मंजू केस धुवून त्याच्याजवळ आली. तिनं हळूच इकडे तिकडे पाहिलं तर कोणीच आसपास नव्हतं आणि तिला तिनं तिच्या केसाचं पाणी त्याच्या अंगावर झटकलं. तसं त्याने खट्ट डोळे उघडले आणि ती खट्याळपणे हसत म्हणाली, गुड मॉर्निंग जानू. विजयने आता तिचं खट्याळ बोलणं ऐकलं आणि केस धुतलेली मंजू त्याला फार आवडली. तिला घट्ट मिठीत पकडून चावून टाकावं असं त्याला वाटत होतं, पण बाहेर होता तो, म्हणून त्यानं स्वतःला आवरलं. आणि ती म्हणाली, अहो उठा की आता, मला अंथरूण काढायचं आहे, नाहीतर सगळ्या कोंबड्या कुत्री येऊन बसतील याच्यावर. विजय म्हणाला, मंजू आता बसतील येऊन काय म्हणतेस, एक खवडं बांडं कुत्रं रात्रभर माझ्या शेजारी झोपलं होतं. माझी इतकी लायकी आहे का गं की कुत्र्या शेजारी झोपायचं मी? आणि मंजू आता खूप हसायला लागली आणि म्हणाली, अहो त्यालाही जावयासोबत थोडा टाईम घालवू वाटला असेल. विजय म्हणाला, आईला लईच लाडका जावई दिसतोय मी गावचा. मग आता गुरांच्या गोट्यात नेऊन बांध मला, म्हणजे त्यांनासुद्धा थोडी संगत लागेल माझी. आणि मंजू हसून म्हणाली, हो हो आता तसंच करते. तो म्हणाला, ए पण मंजू, गाय समजून माझं दूध पिळायला येऊ नको बरं का, नाहीतर तुला चार ऐवजी एकच सड हातात येईल. तशी मंजू आता खूप खूप हसायला लागली आणि म्हणाली, शी किती घाणेरडा आहात तुम्ही, जा तिकडे बाई, काय बोलावं तुमच्यासमोर, असं म्हणून ती लाजून लाल झाली होती. आणि आजूबाजूला काही जण जे लोक होते तिथं ते ती का हसते म्हणून तिच्याकडे बघायला लागले. आणि आता ती एकटीच हसताना दिसत होती आणि हा खट्याळ मात्र जोक करून शांत बसला होता, फक्त गालात हसत होता. आता सकाळी सकाळी कोणी अंगण झाडत होतं, कोणी जनावरांच्या धारा काढत होतं, कोणी गुरांचं शेण काढत होतं, कोणाचं सडा सारवण चालू होतं आणि तिच्या आईचा स्वयंपाक चालू होता. तिच्या थाप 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 असा भाकऱ्यांचा आवाज येत होता आणि आईच्या बांगड्यांच्या ठसेसुद्धा भाकरीत उमटत होते. मग विजय तिथून उठला आणि उभा राहिला. ती अंथरूण काढत होती आणि तो तिला हळूच म्हणाला, मंजू रात्री मजा आली ना? तसं तिने डोळे मोठे केले आणि तोंडावर बोट ठेव ठेवलं आणि म्हणाली, शू गप्प बसा, रात गई बात गई, आता बोलायचं नाही आणि रात्रीचं मला काही आठवत नाही. विजय म्हणाला, पण मला आठवतंय ना, मी रात्रभर त्या कुत्र्याला लात घालून उठवायचो आणि ते पुन्हा माझ्याच कुशीत येऊन झोपायचं. किती लाडात येत होतं रात्री ते, आता तुला काय सांगू, सारखं मलाच चाटायचं. मंजू पुन्हा खूप हसली आणि म्हणाली, मग तुम्ही सुद्धा त्याला चाटायचं की आणि त्याच्यावर प्रेम करायचं. प्राणीमात्रांवर प्रेम करावं असं शिकवताना तुम्ही.
विजय म्हणाला, इथं एका बायकोवर प्रेम करायला वेळ पुरत नाही, कुत्र्यावर कुठं प्रेम करत बसू? ए पण मंजू, अगं त्यानं चड्डीच नव्हती घातली. तशी मंजू आता खूप खूप हसली. तिचं हसू बंदच होत नव्हतं. आतून आया आणि आतून आई लगेच म्हणाली, अगं झालं का नाही तुझं अंथरूण काढून? आणि मंजू लगेच गप्प बसली. मग तिनं हसू आवरलं, अंगण झाडलं आणि बॅगमधून त्याचा ब्रश त्यावर पेस्ट लावून त्याला आणून दिला. आणि तो ब्रश हातात घेऊन तसाच बसला. ती म्हणाली, आता काय झालं, उरका ना पटकन, आपण आपल्या घरी जायचं. विजय म्हणाला, खरंच जायचं होय गं? तुला तुझ्या सासरी जाण्याची फार घाई आहे गं? मंजू म्हणाली, मग माहेरी राहून काय करायचं, मला नाही आवडत जास्त इथे राहायला. लग्नाच्या आधी कशी राहिलीस मग, असं विजयने विचारलं. आणि ती म्हणाली, तेच ना, लग्नाच्या आधी खूप बोर व्हायचं, माझी आणि आईची सारखी भांडणं व्हायची, आणि आता मला नाही राहायचं जास्त इथं. विजय म्हणाला, बापरे, ही तर पहिलीच केस बघतोय मी जी मुलगी बाहेरी राहायला नको माहेरी राहायला नको म्हणते. नाहीतर आमच्या घरात एक आहेच की तिरसट मनीषा, जी उठसूट माहेराला पळते मम्मी मम्मी करत. मग ती म्हणाली, करा ना ब्रश, मी तुम्हाला पाणी देते. म्हणून तिने तांब्या भरून दिला. आणि तो म्हणाला, अगं मला कॉल आल्याशिवाय मला ब्रश नाही करू वाटत. माझं प्रत्येक काम स्टेप बाय स्टेप असतं, त्याच्यात मला मागेपुढे झालेलं चालत नाही. आता त्याचं तर असंच होतं, अगदी बाजीरावाच्या वरचा थाट होता त्याचा. पुढच्या कामाला किती पण उशीर लागू द्या, पण पहिलं काम व्यवस्थित झाल्याशिवाय दुसऱ्या कामाला हात नाही लावायचा तो. आणि ती काहीच न कळून म्हणाली, आता कसला कॉल येणार आहे तुम्हाला? विजय म्हणाला, अगं नेचर कॉल म्हणजे ब्रेक डान्स. ती पुन्हा थोडी हसली आणि म्हणाली, मग आता तुम्हाला कधी येणार नेचर कॉल? तोपर्यंत तुम्ही असंच बसणार होय? आणि आता तो खरंच तसाच बसला पंधरा वीस मिनटं तिच्याशी गप्पा मारत. आणि तिची आई सतत भाकरीचा तवा <clears throat> बाजूला काढायची, चहाचं पातेलं चुलीवर ठेवून म्हणायची, विजयची आंघोळ झाली का? त्यांना चहा द्यायचा आहे. आणि चहाचं पातेलं करपून करपून गेलं, पण विजयराव मात्र जागचे हलत नव्हते. आणि आईनं पुन्हा ते पातेलं बाजूला ढकललं आणि चुलीवर तवा ठेवला आणि तिच्या कामाला लागली. आणि मंजू म्हणाली, आई नेहमीसारख्या जाडजाड भाकरी टाकू नकोस, जरा पातळ भाकरी थाप, यांना आवडल्या पाहिजेत. आई म्हणाली, हो हो बाई, तुझा नवरा आता नवसाचा असल्यासारखाच तू करत तू करत आहेस.
जगात काय नवरा बायको आहेत काय तेव्हा? एकटीचाच तुझा नवरा आहे असं आई म्हणाली आणि पुन्हा तिला राग आला. पण कशाचं काय, आईच्या हातात रोजच्या भाकरीचं माप बसलेलं होतं. तिनं तशाच भाकऱ्या केल्या, जाड जाड. एका भाकरीत माणूस आऊट झाला पाहिजे. पण भाकरीला पापुद्रा मात्र सरभरीत आला होता. मग मंजू म्हणाली, आई भाजी जरा घट्टसर कर, जास्त पातळ करू नकोस. यांना खायला चमचमीतच आवडतं आणि तेल जरा जास्त घाल भाजीत. पण कशाचं काय, मंजूची आई काटकसरी होती मंजूसारखीच. तिने तिच्या नेहमीच्या पद्धतीचाच स्वयंपाक केला, साधा साधा. जावई आलेत म्हणून विशेष असं काही केलं नाही. मात्र आज संध्याकाळी मटण आणूया असा तिचा मानस होता. आणि सकाळी सकाळी गडबडीत काहीच मिळणार नाही आणि पाहुणा आला की मटण केल्याशिवाय त्याचा पाहुणचार होत नाही अशी तिच्या घरची पद्धत होती. म्हणजे गावाकडच्या घरी तर असंच असतं. आणि तिच्या माहेरचा हा रिवाज होता. पण फक्त एकच टाईम, वन टाईम मटण खायचं. शिल्लक रस्सा राहिला तर तेच दुसऱ्या टायमिंगला पण खायचं. आणि इतर वेळी मात्र नेहमीचीच डाळीचीच पातळ भाजी असायची. आणि मटणाचे वाटे पडल्याशिवाय त्यांना मटण मिळायचंच नाही. आणि वाटे महिन्यातून एकदा पडायचं पगार झाल्यावर. पण मंजूला वाटत होतं की विजयसाठी काहीतरी खास करावं. रात्री तर ते दोघे बाहेरच जेवले होते ओळखीच्या घरी, पण सकाळी तरी काहीतरी चांगलं करावं ना. पण स्वाभिमानी मंजूची अशी सवय होती की तोंडानं मागायचं नाही, अगदी आईला सुद्धा. अगदी स्वतःचं माहेर असलं तरी आणि स्वतःची आई असली तरी तिला मागायचं नाही. समोरच्याला कळायला हवं की नाही. आणि मागून खाणं हा मंजूचा स्वभाव नव्हता. ती चिडून आईला म्हणाली, तुला माहीत होतं ना आम्ही येणार आहोत, मग तू रात्रीच का मटणाची तयारी केली नाही? तुझ्या मटणाची वाट बघत थांबायचं का माणसानं? आई म्हणाली, अगं आज वाटे पडणार आहेत, बोकड कापणार आहेत सगळ्यात मिळून, आणि इथं जवळ कुठे भेटत नाही मटण, तुला माहीत आहे ना. आणि इतक्या लांब जाऊन आणायला चार तास तरी लागतील, आणि कोण जाणार तूच सांग, आपल्याकडे ना गाडी ना घोडं. आणि खायचंच होतं रात्री तुला मटण तर येतानाच तू का घेऊन आली नाहीस? तुझ्या नवऱ्याला खायचं होतं तर. आता मंजू चिडली आणि म्हणाली, आई तू काय बोलतेस, तुला कळतंय का तरी? तुझ्याकडे स्वाभिमान नावाची चीज आहे की नाही? मी यांना सांगू का की मटण घ्या, ते सुद्धा त्यांनाच खायला? आई खोचकपणे म्हणाली, अगं पैसे दिले असते की. ती म्हणाली, आई अगं आपल्या घरात काय आहे काय नाही, आपण कसा जुगाड करतो हे पाहुण्यांना कळू द्यायचं नसतं. फक्त त्यांचा त्याला आवडेल असा पाहुणचार करायचा असतो.
तिची आई म्हणाली, पण तो काय म्हणालाय का? तुझंच आपलं चाललेलं आहे. मंजू म्हणाली, पण मला माहीत आहे ना त्यांची सवय, त्यांना नाही आवडत असं डाळीचं कालवण वगैरे. आणि इथेच दोघींमध्ये वाद झाला. मंजूची आई कंजूससुद्धा होती आणि ती स्वाभिमानीसुद्धा होती. काटकसरी पण होती. चार शेंगदाणे फक्त भाजीत टाकायची, नावाला फक्त कुठेतरी. एका बटाट्याची भाजी करायची, बाकी सगळं पाणीच पाणी. तिखट मीठ टाकायची आणि खायची भास्करी भाकरीत कुस्करून. शेवटी त्यांचीही गरिबीच होती. मुलांचं शिक्षण, मुलींची लग्न, ती तरी काय करणार ना बिचारी. पण इतकी गरीब होती तरी कोणाचं पाच पैसे उसने कर्ज म्हणून घेत नव्हती, कारण ती पैशाच्या हिशोबात स्वाभिमानी होती. विजयच्या घरी मात्र चमचमीत खायला असायचं, ते सुद्धा कर्ज काढून. आणि कर्ज मागायला दारात येणारी माणसं किती अपमान करतात हे आता माहीतच आहे आपल्याला. त्या मानानं मंजूची आई आणि मंजू स्वाभिमानीच म्हणायच्या. मग तिचा आईसोबत वाद झाला आणि मंजूनं पुन्हा तोंड लटकवलं. ती बाहेर गेली आणि त्याला म्हणाली, तुमचं झालंय का? कधी येणार तुम्हाला नेचर कॉल? विजय म्हणाला, आला आला, आता मी निघालो. ती म्हणाली, अहो पण कुठे निघाला? तुम्हाला तर इथं काहीच माहीत नाही. विजय म्हणाला, असं जातं ना कॅनॉल कॅनॉलनं. आणि जसं पाण्यात पडल्यावर पोहायला सांगावं लागत नाही तसं पोटात कळ मारायला लागल्यावर कुठं बसायचं कसं बसायचं हे सांगावं लागत नाही. आपोआप आडोसा शोधला जातो. तू काळजी करू नकोस. तिकडं काताड्याचं रान आहे, तिकडं जातो आणि मनसोक्त जगून येतो. आता ती थोडी हसली आणि आईवरचा राग थोडा कमी झाला. मग ती म्हणाली, पण तुम्ही परत येताना रस्ता चुकला तर? तुम्ही तर पहिल्यांदा जाताय तिकडं. विजय म्हणाला, मग चल मला कंपनी द्यायला आणि बस मला राखण. आणि ती फार हसून म्हणाली, जा तिकडे, काय म्हणतील लोक. विजय म्हणाला, का गं विसरली सोय? मिया बीबी राजी तो क्या करेगा काजी असं रात्री कोण म्हणालं? ती हसून म्हणाली, ते वेगळं आणि हे वेगळं. आता या जाऊन पटकन. मग आता जावयाने हातात टरमळ घेतलं आणि निघाला. काही अंतर गेल्यावर त्याला व्यवस्थित जागा सापडायला लागल्या, पण जिथे जावं तिथं आधीच कोणीतरी ती जागा बुक करून ठेवलेली असायची आणि तिथं शीचा ढीग घालून ठेवलेला होता. आणि विजयरावांची अवस्था अशी झाली की इथं बसू का तिथं बसू. आणि मधूनच कुठून तरी एखादी बाई कपडे धुवायला डोक्यावर ओझं घेऊन येणारी लोकं दिसायची. सकाळी सकाळी जनावरं बांधायला आलेली लोकं दिसायची, बायका दिसायच्या आणि त्याला बसूच वाटत नव्हतं.
प्रत्येक गोष्टीत चोखंदळ असलेला विजय या बाबतीत सुद्धा चोखंदळ होता आणि तिकडंच जागा बघत बसला होता. त्याला तर जिकडे तिकडे देवळाची शिखरं घालून ठेवल्यासारखं दिसायचं. आणि आता अर्धा तास तरी घरी लवकर काही तो आलाच नाही. मंजूला मात्र खूप काळजी वाटायला लागली. नवरा अजून आला का नाही? तिकडेच बसला की काय? त्याला काही झालं की काय? काय चावलं की काय? आणि ती तिच्या भावाला म्हणाली, ए तू जा ना आणि बघ ना सर का नाही आले. भाऊ म्हणाला, अगं येतील की, इतकी काय काळजी करतेस, तुझा नवरा काय लहान नाही तिकडेच जाऊन हरवायला. तिला आता त्याचाही राग आला आणि तीच भांडी घासायला घेऊन नाटक करून कॅनलवर गेली आणि तो कुठून येताना दिसतोय का याची वाट बघत बसली. आणि इतक्यात तिकडून गाय बांधून जवळचे शेजारी राहणारे भगवान नाना आले. सगळेजण त्यांना भग्या नाना म्हणायचे. त्यांनी ओळखलं की मंजू कोणाची वाट बघत आहे आणि ते म्हणाले, म्हणजे अगं पाहुणं आहेत तिकडं, त्यांची वाट बघतेस होय गं? आणि मंजू त्यांच्या प्रश्नाचं उत्तर न देता म्हणाली, तुम्ही बरे आहात ना भग्या नाना? आणि फक्त त्यांची चौकशी करून थांबली नाही तर तिच्या गोड स्वभावाप्रमाणे त्यांची, त्यांच्या बायकोची, त्यांच्या घरातल्यांची, त्यांच्या मुलींची, सगळ्यांची तिनं चौकशी केली. खूप आपुलकीनं तिनं सगळ्यांना विचारलं आणि भग्यानाना लगेच म्हणाले, पाहुण्यांना घेऊन चहा प्यायला ये. आणि मंजू लगेच म्हणाली, हो हो येते. कारण तिला माहीत होतं आईनं आता रागारागातच कसा तरी उगीच कुठेतरी दुधाचा एक थेंब टाकून चहा केला असेल किंवा काळा चहा केला असेल. निदान बाहेर चहा प्यायला गेल्यावर पाहुणे आलेत म्हणून कुठून तरी दुधाचा जुगाड करून चांगला चहा तरी नवऱ्याला मिळेल म्हणून ती लगेच तिकडे चहा प्यायला जायला होकार देत म्हणाली, हो भग्यानाना आम्ही येतो. मग शेवटी तो तिला येताना दिसला बांधावरून उड्या मारताना आणि त्याला एवढ्या उड्या मारताना बघून तिला हसायलाच आलं. आणि हे जर घसरले तर किती फजिती होईल या जावयाची असं तिला वाटलं. मंजूच्या गावाला आता खूप पाणी होतं, खूप सधन भाग होता, मोठे मोठे शेतकरी होते आणि म्हणून बहुतेक तिची आई भरपूर भाजीत पाणी टाकत होती. आणि विजयचा भाग मात्र खूप कोरडा होता, पाणी नव्हतं जास्त. मग कॅनॉलजवळ विजय आला आणि हात धुताना तिला म्हणाला, एक गोष्ट मात्र चांगली झाली बरं का, बायको पाणीदार भागातली केली म्हणून तिला खूप पाणी असतं. इथे सगळं पाणीच पाणी आहे. मला खूप आवडलं तुझं माहेर. ती हसली आणि म्हणाली, पण सारखं सारखं यायचं नाही, समजलं का? आणि यायचं असेल तर मला सोडून यायचं. विजय म्हणाला, मग येतोय कशाला, मरायला येतोय का मी? त्यात तुला एखादी देखणी तुझ्यासारखी छोटी बहीण पण नाही, नाहीतर नक्कीच आलो असतो सालीसाठी. जी आहे तिचं पण लग्न होऊन ती गेली.
मग तिथंसुद्धा ते दोघं गप्पाच मारत होते. दोन जीवाची दोन पाखरं एक जीव झाली होती आणि एकमेकांशिवाय अजिबात करमत नव्हतं. मग आता घरी आल्यावर तिनं त्याला आंघोळीला पाणी दिलं आणि आंघोळ करेपर्यंत त्याच्याजवळच थांबली, हातामध्ये टॉवेल घेऊन. आणि तो काळा झालेला साबण बघून तिनं वाईट तोंड त्यानं वाईट तोंड केलं, कारण तिच्या आईनं चुलीवरची काळी भांडी घासताना तोच काळा हात त्या साबणाला पुसलेला होता. मग मंजूनं तो साबण घासून घासून स्वच्छ करून त्याला दिला आणि तिला तिच्या आईचा राग आला. त्या मग त्याची आंघोळ सुरू झाली. त्यानं पुन्हा इकडे तिकडे पाहिलं आणि तिच्या अंगावर पाणी उडवलं आणि ती पुन्हा थोडी गालात हसली. आणि तो म्हणाला, मंजू तिकडे बघ, असं म्हणून त्यानं अंडरवेअरमध्ये पाणी ओतून हलवायला लागला आणि पुन्हा चावटपणा करत म्हणाला, तुझं सामान धुतोय. आणि ती पुन्हा लाजली आणि आता तिच्या आईला तिचा राग आला. ती सारखी सारखी त्याच्या मागे मागे फिरते म्हणून काय म्हणतील लोक, असं आईला अजूनही वाटायचं. आंघोळ करून मंजू नवऱ्याला घेऊन चाळीभर आता फिरायला लागली आणि त्याला कुठून ना कुठून तरी हक्कानं चांगलं खायला घालायची, कारण की ती अख्खी वस्ती तिच्या ओळखीचीच होती. ती सर्वांची हक्काची लाडकी होती. ती सर्व आणि मग जावईसुद्धा हक्काचे लाडके झाले होते. आणि आधीच बोल घेवडा असलेला विजय लगेच सगळ्यांच्या हृदयात जागा करायचा आणि सगळे लोक मंजूचं खूप कौतुक करायचे. बायका मात्र त्याच्यासमोर येतच नव्हत्या, पदर घेऊन बसायच्या. आणि सगळे मंजूच्या धाडसाचे, तिच्या सहकारी वृत्तीचे, तिच्या हुशारीचं, तिच्या कष्टाचं, तिचं टाईम मॅनेजमेंटचं सगळेजण विजयजवळ कौतुक करायचे. आणि विजयसुद्धा न लाजता तिची मस्करी करायचा आणि म्हणायचा. आणि पहिल्याच भेटीत जावई खूप ओळखीचे असल्यासारखे सगळ्यांना वाटायला लागले होते. मग पुन्हा ती आईच्या घरी आली आणि तिची आई हिसक्यानं म्हणाली, मंजू अगं विजयला चहा प्यायचा आहे की नाही? किती वेळा मी भगुलं चुलीवर चढवू उतरू? मंजूसुद्धा ठसक्यात म्हणाली, नको तुझा चहा, ठेव तिकडं. आणि मग आई गप्पच बसली. मंजूच्या नवऱ्याचा व्यवस्थित पाहुणचार होईना म्हणून ती वैतागली होती. आणि आता जेवण करताना आईने पुन्हा तीच जाड भाकरी आणि डाळीचं कालवण वाढलं आणि तिनं आईकडे डोळे रोखून पाहिलं. विजय मात्र कसलीही कुरकुर नव्हता, पोटभर खात होता. आणि आता आई विषय बदलत म्हणाली, तुम्हाला सांगू का विजय, अहो एकदा ना चोर आले होते, तेव्हा मला फार भीती वाटायची आणि मी माझ्या मुली गवताच्या ढिगाऱ्याखाली लपवून ठेवायची आणि विशेष करून ही तुमची बायको. विजय हसला आणि म्हणाला, मामी असं का करायचं तुम्ही? आई म्हणाली, अहो आता हिचा हा असला धाडशी स्वभाव, सगळ्या पुरुषांसोबत फ्रंटला असायची, चोरांसोबत दोन हात करायला.
आणि म्हणायची, एक तरी हरामखोर आज पकडणार म्हणजे पकडणार. नुसती रणांगणात तळपणाऱ्या तलवारीसारखी रागावलेली असायची. आणि तिथं नेली कुणी तिला पळवून तर काय करायचं? मला फार भीती वाटायची. म्हणून मग मी तिला लाईट नसलेल्या खोलीमध्ये, जिथं आम्ही गवत टाकायचो ना जनावरांसाठी, त्या गवताच्या मोठ्या ढिगाऱ्याखाली लपवून ठेवायचो. आणि विजय मंजूकडे बघून हसत म्हणाला, मामी thank you बरं का, तुम्ही माझं सोनं फार जपून ठेवलं. आता विजय हसला, आईसुद्धा हसली. मंजू मात्र अजिबात हसली नाही. तिला आईचा राग अजूनही आलेला होता तसाच होता. आणि तिचा राग घालवण्यासाठी तो म्हणाला, अगं जेव तू पण, म्हणजे जरा कमी रागवशील. मामी तुमच्या मुलीला बाकी राग खूप येतो बरं का. मग आईनं तिच्यासमोर सुद्धा तेच जेवण सरकवलं. आणि आता मंजूनं ते ताट बाजूला सरकवलं, त्याच्यासमोरच येऊन विजयच्या ताटातच जेवायला बसली. आणि आई थोडी तिच्याकडे थक्क होऊनच बघायला लागली. आणि मंजू तिला म्हणाली, बघतेस काय, भाजी वाढ. आणि आता आईला आपली लेक जावयावर इतकं प्रेम करते, त्या लवबर्ड्सचं प्रेम बघून हसावं की लाजावं तेच कळत नव्हतं. आणि आता ताटामध्ये सुद्धा विजय गोल गोल घास करायचा आणि तिच्यासमोर सरकवायचा आणि ती आपले त्याने करून दिलेले घास गुपचूप खायची. आईचा डोळा चुकवून त्या प्लेटमध्येच बोटात बोटं अडकवायचं आणि एक रोमॅन्स असाही त्यांचा रंगलेला होता. आणि विजयला तर आता वाटलं, मी तिला आता लवेरिया झाला आहे आणि हिनं सगळ्यांदेखत घास चारू नये म्हणजे झालं. पण आता त्याच्या प्रेमात वेड्या झालेल्या मंजूचं काही सांगता येत नव्हतं. आणि विजयराव प्रेमाच्या महापुरात गटांगळ्या खाणार हे मात्र नक्कीच होतं. मग आता विजयला घरून फोन आला आणि विजय आणि मंजू माहेरावरून निघाले. त्यांचे फोटो सगळ्यांनी बघितले आणि आता आई तर फार लाजली. आता मात्र बसमध्ये तो तिची विशेष काळजी घेत होता. तिची उलटी झालीच नाही आणि त्यानं तिला बोलण्यात गुंतवून ठेवली होती. तिला खूप हसवायचा, लाजवायचा. आता त्यानं काढलेलं तिकीट खाली पडलं. तो शोधत होता आणि ती म्हणाली, अहो सापडलं का? त्यानं तिची कंबरच पकडली आणि म्हणाला, सापडली. आणि ती पुन्हा लाजून हसायला लागली. मग दोघेही त्यांच्या गावच्या स्टॉपवर उतरले. तिथून त्यानं अजयला फोन केला, गाडी घेऊन यायला सांगितलं, कारण पाच किलोमीटर अंतर होतं घरापासून. आणि नेमका अजयनं फोन चार्जिंगला घरात लावला होता आणि तो शेतात होता. फोन त्याच्या आईनं घेतला आणि विजयनं निरोप दिला की भाऊला म्हणावं आम्हाला घ्यायला गाडी घेऊन या. आणि नालायक मनीषा लगेच सासूच्या हातातून फोन हिसकावून घेत म्हणाली, आत्या अजिबात साहेबांना निरोप द्यायचा नाही, त्या दोघांना चालत येऊ द्या. माझी गाडी त्यांची हमाली करण्यासाठी नाही, काही गरज नाही त्यांची मिजाशी करायची. आणि विजयला मंजू म्हणाली, अहो भाऊ येईपर्यंत आपण चालत जाऊया ना, मला चालायला फार आवडतं.
चला गप्पा मारत मारत चालूया. मग ते दोघे गप्पा मारत मारत चालायला लागले. आणि आता असं सुंदर रोमॅन्टिक वॉकिंग तर त्यांना पाच काय पाचशे किलोमीटरसुद्धा चालणार होतं. आणि इकडे मनीषा मात्र सासूला तंबी देऊन बसली होती की ते दोघे स्टँडवर आले तसं अजयला सांगायचं नाही, नाहीतर तो लगेच पळेल त्यांना आणायला. आणि सासू पुन्हा पुन्हा कोड्यात पडली आणि गप्प बसली, भांडण नको म्हणून. आणि आता विजय आणि मंजूचं रोमॅन्टिक वॉकिंग उद्याच्या एपिसोडमध्ये बघूया. आणि मनीषाला मात्र आता फार असुरी आनंद होत होता, कशी त्याची जिरवली म्हणून, चालून चालून मंजूची हाल होणार म्हणून. अगदी मराठी सिनेमात शोभावी अशी दुष्ट जाऊ होती ती. पण तिला माहीत नव्हतं की मंजू काय चीज आहे. ती तिच्यासारखी मेनाची अजिबात बनलेली नव्हती. ती तर पोलाद होतं, परिस्थितीचे चटके सहन करून तावून सुलाखून निघालेलं. आणि तिला कितीही त्रास झाला तरी तिचा नवरा होता ना तिच्यासोबत. त्याच्या एका विनोदी पंचने तिचा सगळा थकवा जाणार होता. मग ते दोघे जर एकत्र असतील तर अशा जळक्या चिल्लर मनीषासारख्या बायकांचं काहीच चालणार नव्हतं. Thank you.